संपूर्ण कुटुंबाला समाजाने बहिष्कृत केल्यानंतर जे आपल्या भावंडांचे फक्त पालकच नाहीत तर त्यांचे गुरु आणि मार्गदर्शकही बनले आणि 12व्या शतकात ज्यांनी समाजाला अध्यात्माचं आणि योगाभ्यासाचं महत्त्व पटवून दिलं ते महाराष्ट्राचे थोर संत कोण होते? पाहूयात संत परंपरेचा वारसा सांगणारा संतांच्या भेटीला या सिरीजचा भाग 5. आणि आज आपण बोलतोय संत निवृत्तीनाथ महाराज यांच्याविषयी. संत निवृत्तीनाथ महाराज हे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत. ते संत ज्ञानेश्वरांचे मोठे भाऊ आणि गुरु. त्यांचा जन्म छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या आपेगाव इथला. निवृत्तीनाथांना नाथ संप्रदायाची दीक्षा मिळाली होती. त्यांच्या वडिलांनी संन्यास घेतल्यानंतर पुन्हा गृहस्थाश्रमात प्रवेश केला, ज्यामुळे त्यांना समाजाने बहिष्कृत केलं. अशा कठीण प्रसंगात निवृत्तीनाथांनी आपली लहान भावंड ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांना भागवत धर्माची आणि नाथ संप्रदायाची शिकवण दिली. ते आपल्या भावंडांचे फक्त पालकच नाही झाले तर त्यांना ज्ञान आणि संयम शिकवून सामाजिक अडचणींचा सामना करण्याची तयारी त्यांनी करून घेतली. हा किस्सा त्यांचे नेतृत्व आणि त्याग दर्शवतो. निवृत्तीनाथांच्या मार्गदर्शनानेच ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ लिहिला. निवृत्तीनाथांनी स्वतः निवृत्ती ज्ञानदेव समाधी, योग रहस्य, महावैशिष्ट्य, अद्वैत अनुभव असे ग्रंथ लिहिले. काही अभंग आणि पंधही त्यांनी रचली. त्यांची भूमिका वारकरी संप्रदायाच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यांनी घालून दिलेल्या आध्यात्मिक परंपरेमुळेच महाराष्ट्रात भक्तीचा प्रवाह अधिक दृढ झाला. त्यांनी गुरुभक्ती आणि योगाभ्यासाचे महत्त्व सांगितले. आत्मसंयम आणि इंद्रियांवर ताबा मिळवण्याचेही मार्ग सांगितले. संप्रदायाच्या तत्वज्ञानानुसार योग मार्गानेच आत्मज्ञान प्राप्त करण्याची शिकवण त्यांनी दिली. ज्ञानेश्वरांच्या समाधीनंतर निवृत्तीनाथांनी तीर्थयात्रा केल्या आणि शेवटी त्र्यंबकेश्वरला जाऊन समाधी घेतली.